तुम्ही सगळेजण मला काय बोलतात, आम्हाला दुबईला काम आहे का, आम्हाला दुबईला यायचंय, आम्हाला दुबईला यायचंय. तर ह्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो ना की दुबईला कोण कोण कामाला आला पाहिजे आणि कोणी कामाला नाही आला पाहिजे. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावना व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. या जर माझा व्हिडिओ तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल ना तर फॉलो नक्की करा आणि व्हिडिओ हा यूट्यूबला बघा, यूट्यूबला बघा, यूट्यूबवरती हा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला मिळेल. इंस्टाग्रामला फक्त 3 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड होतो. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघत असाल ना, सगळ्यांना कसं वाटतं माहिती आहे का की मी उडत उडतच दुबईला जाऊ आणि लगेच मी दुबईला जाऊ. परंतु ऐकून घ्या मी काय सांगतो तो, म्हणजे दुबईला येणं एवढं काही सोपं नसतं. काम मिळणं सोपं आहे, काम करणं पण सोपं नसतं, कारण की तुमच्याला जिद्द पाहिजे. जर तुम्हाला भारतामध्ये खूप प्रॉपर्टी असेल, चांगले पैसे जर तुमच्याकडे असेल आणि जर तुम्ही भारतामध्येच 50-60 हजार रुपये महिन्याचे जर कमवत असेल तर मग तुम्हाला दुबईला येऊन काही फायदा नाही. जर तुमच्याकडे शेती वगैरे आहे, जर तुम्हाला स्वतःचं घर आहे, जर तुम्हाला प्रॉपर्टी वगैरे भरपूर आहे तर मग तुम्हाला दुबईला येऊन काय फायदा आहे? तुम्ही मग दुबईला फिरायला येऊ शकता. आणि दुबईला कोण कामाला आला पाहिजे मग? बघा, जर तुम्ही भारतामध्ये 15 ते 20 हजार रुपये महिना कमवत असेल आणि जर तुम्हाला असं वाटतं की म्हणजे हे काम बाहेरच्या देशामध्ये याला खूप पगार आहे, याला खूप मागणी आहे या कामाची, मग तुम्ही दुबईला आलं पाहिजे. जर तुमच्याकडे काही स्वतःचं घर वगैरे नसेल, जर तुम्हाला प्रॉपर्टी वगैरे नसेल, जर तुम्हाला असं वाटतं ना की मला दुबईला जाऊन काही ना काही करायचं आहे, जर तुमचा जिद्द असेल काम करण्याची तर त्याच लोकांना दुबईला आलं पाहिजे. कारण की दुबईची लाईफ ना तुम्हाला म्हणजे एक विचार केला ना जर तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही मस्त बिल्डिंगमध्ये राहू, आम्ही मस्त मोठ्या गाडीत फिरू, आम्ही AC मध्ये बसू, आम्ही इकडं फिरू, आम्ही इकडं फिरू, आम्ही बुर्ज खलिफाला जाऊ, आम्ही मोठ्या हॉटेलीत जाऊ, हे फक्त काल्पनिक आहे. म्हणजे तुम्ही तिथं बसून विचार करता, परंतु रियालिटी जर तुम्हाला सांगायचं झालं ना खरं खरं, कारण की मी सगळं बघून इथपर्यंत पोहोचलोय. जर तुम्ही कुठल्या आमच्या मी खास करून हा व्हिडिओ ना लेबर कॅटेगरीसाठी बनवतोय, म्हणजे जे कामगार असतात ना छोटे कामगार यांच्यासाठी. जर मोठ्या पदावरती जर असले समजा इंजिनियर डॉक्टर वगैरे असले तर मग तुम्हाला काही टेन्शन नाही, म्हणजे तुमची लाईफ चांगली आहे. परंतु जे आम्ही जसं आम्ही इथं लाईफ जगतोय ना ह्या विषयीच मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे जिद्द असल्याशिवाय तुम्ही इथं दुबईला थांबू शकत नाही. तुमच्या जिद्द पाहिजे काम करायची, कारण की ते तुम्हाला मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलंय, सकाळी 4-5 वाजता उठावं लागतं रोज, 12-12 13-13 तास काम करावं लागतं, हातानंच कपडे धुवावं लागतात, हातानं जेवण बनवावं लागतं, मग साईडवरती काम करावं लागतं, गरमी खूप असते. असं नाही की पैसा नाही मिळत, पैसे मिळतो, परंतु खूप कष्टानं पैसा मिळतो. जर तुम्हाला असं वाटतं ना हा मी सगळं हे झेलू शकतो किंवा मला भारतामध्ये परवडतच नाही काम करण्यासाठी, मला काम बाहेरच्या देशात मी गेलोच पाहिजे आणि मग मी बाहेरच्या देशात जाऊन चांगले माझी काही परिस्थिती असेल, गरिबी परिस्थिती ती सुधरेल, तर त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय. मी म्हणत नाही तुम्हाला की जर तुमच्याकडे आयुष्य आरामची जर तुमची तिकडं जीवन चांगलं असेल मग दुबईला येऊन काय फायदा, मग सुखाचा जे दुःखात कशाला घालायचा. जर तुमच्याकडे जर तिथेच 50-60 हजार रुपये महिना मिळत असेल ना मग इकडे येऊन काही फायदा नाही तुम्हाला.
जरी मग तुम्ही जर कुठलं काम करत असेल, जर काही काही लोक मला म्हणतात की आम्ही रिक्षा चालवतो आणि रिक्षावरतीच आम्ही महिन्याचे 1 लाख रुपये कमवतो, ते मला माहिती आहे की तुम्ही 1 लाख रुपये तुम्हाला मिळतात का, हे याच्याबद्दल मला माहिती आहे. काही लोक सांगतात काही इकडे येऊन काय फायदा आहे, वडापावची गाडी टाकू, तिकडेच वडापाव विकू, इकडे काय करायची गुलामगिरी. कारण की तुम्हाला असं वाटतं ना की हा तुम्ही वडापावची गाडी टाकून तिकडंच बिझनेस करून तिकडंच तुम्ही महिन्याचे तुम्ही 50-60 हजार रुपये कमवू शकता, तर मग तुम्ही तिकडेच काम करा, इकडे येऊन फायदा नाही आहे. मग इकडे कोण लोक आले पाहिजे की ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, ज्यांचे स्वप्न मोठे आहेत, त्यांना तिकडे काही कामाला जास्त काही पगार नाही. जास्त करून मी हे व्हिडिओ गावांच्या लोकांसाठी बनवतोय. म्हणजे मी आहे मराठवाड्याचा आणि मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहिती आहे कशी परिस्थिती असते. तर मराठवाड्यामध्ये काय आपले माणसं काम करतात ना, जास्तीत जास्त 15,000 20,000 MIDC मध्ये काम करतात आणि एकदम 12-12 तास लोक काम करतात तिकडं. म्हणून मला असं वाटतं की म्हणजे आपलं जे गाव खेड्याचे माणसं आहेत ना, ते जे छोट्या छोट्या गावात राहणारे, आपले काही बी काम तिथे काम करणारे, बिगारी काम करणारे, तिथे 10-15 हजारावरती काम करणारे, माझा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठीच असतो. माझा व्हिडिओ ना करोडपती लोकपती असले ना, ज्यांची लाईफ चांगली असले ना, याच्यासाठी माझा व्हिडिओ मी बनवला पण नाही आणि बनवणार पण नाही आहे. कारण की माझ्या व्हिडिओ जर तुम्ही बघितले ना, स्टार्टिंगपासूनच जेव्हापासून यूट्यूब सुरू केलं ना तेव्हापासूनच फक्त मी मुद्दा घेतलेला आहे. फक्त आपले ज्यांना जे लोक जे कमी पगारीत काम करतात ना, मी त्यांनाच सांगत असतो की तुम्ही दुबईला येऊन काम करा. जसं भरपूर इकडे काम असतं. आता तुम्ही मला कमेंट करणार, मला हे काम येतंय, मला ते काम येतंय, मला काम आहे का? काम सगळ्याला आहे. यायचं कसं आहे ना, मी तुम्हाला भरपूर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला कसं यायचं असतं, काय पेपर लागतात, भरपूर मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही आहे. तुम्ही अर्धाच व्हिडिओ नका बघू, तुम्ही पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा ना. सबस्क्राईबला काय होत नाही, जर तुम्ही सबस्क्राईब केलं ना म्हणजे येणारा व्हिडिओ ना तुम्हाला माहिती पडेल की मी काय अपडेट तुम्हाला देतो. आपला व्हिडिओ असेच नसतात, मी असाच व्हिडिओ बनवत नाहीये लाईकसाठी आणि सबस्क्रायबरसाठी, मला त्याच्यासाठीच व्हिडिओ बनवत नसतो. मी काही ना काहीतरी मुद्दा असतो माझ्या बोलण्यामध्ये, काही ना काहीतरी मी मुद्दा घेऊनच बोलतो. असंच व्हिडिओ उठलो आणि व्हिडिओ सुरू केला असंच व्हिडिओ बनवत नाही मी. तरी मी एवढ्या वेळ तर आता एवढी बडबड केलेली आहे. जर तुम्हाला त्यातलं काही कळालं असेल, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्ही मला इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल तर फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला नक्की बघा. आणि काही प्रश्न असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर मी देईल, परंतु थोडा वेळ कमी असतो, जेव्हा वेळ मिळेल सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर देईल मी. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.